आदिवासी भागातील पेसा कायद्यांतर्गत भरतीचा प्रश्न सोडवण्यासाठी शासन सकारात्मक आहे. सर्वोच्च न्यायालय याबाबत दाखल याचिकेच्या निकालाच्या अधीन राहून आदिवासी उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत विनंती न्यायालयाला करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. पेसा क्षेत्रातील भरतीच्या प्रश्नांसह इतर विषयांबाबत काल मुंबईत बैठक झाली त्यावेळी ते बोलत होते. पेसा क्षेत्रातील भरतीसाठी नाशिकमध्ये उपोषणाला बसलेल्या जे.पी. गावित यांनी मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर तात्पुरत्या स्वरूपात उपोषण मागे घेतलं. आदिवासी बांधवांचा विकास हा आमच्या प्राधान्याचा विषय आहे. आदिवासी भागातील आरोग्यसेवा मजबूत करण्यासाठी, तिथल्या गावाच्या विकासासाठी ग्रामसभा सक्षम करण्यासाठी तातडीनं पावलं उचलली जातील. यासाठी पेसा क्षेत्रातील आरोग्य विभागासह इतर सर्व विभागांची पदं ही प्राधान्यानं भरण्यात येतील. आदिवासी भागाच्या विकासासाठी नव्या दमाच्या सनदी अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात येतील. तसंच ग्रामसभेला काही प्रमाणात निधी खर्चाचे अधिकार देण्यासाठी राज्यपालांना विनंती करण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आदिवासींच्या कब्जातील हक्कदारांच्या सातबाऱ्यावर त्यांची स्वतंत्रपणे नोंद करण्यात येईल. क्रीडापटू कविता राऊत यांची शासकीय सेवेत लवकरच थेट नियुक्ती करण्यात येईल, अशी ग्वाही देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली.